पुण्यातील नदीपात्रातून जाणाऱ्या वाहनांसाठी अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा भिडे पूल आहे. तो भिडे पूल आता काही दिवसांसाठी मेट्रोच्या कामानिमित्त बंद ठेवण्यात आला. आपण माझ्या मागे बघू शकता, भिडे पुलाच्या बाहेरच मी उभी आहे आणि या ठिकाणी पाट्या सुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये भिडे पूल बंद असल्याच्या पाट्या ज्या आहेत त्या नागरिकांसाठी लावण्यात आल्यात. आपण बघतोय मेट्रोचं काम सुरू असल्यामुळे हा भिडे पूल जो आहे तो पुढच्या दीड महिन्यांसाठी बंद असणार आहे. आजपासून हा पूल म्हणजेच बावीस तारखेपासून हा पूल जो आहे तो बंद करण्यात आला आणि पुढचे जवळपास दीड महिने हा पूल बंद असणार आहे. मेट्रोचं जे काम आहे ते वेगात या पुलाच्या वरतून चालू असणार आहे. वाहतुकीसाठी हा पूल बंद असल्यामुळे आता पर्यायी मार्ग जे आहेत ते खुले करण्यात आलेले आहेत आणि याच पर्यायी मार्गांचा वापर जो आहे तो वाहन चालकांनी करावा असं आवाहन सुद्धा आता पुणे पोलिसांकडून करण्यात आलंय. आपण जर पाहिलं तर भिडे पुलामार्गे डेक्कन जिमखान्याकडे येणारी जी वाहनं आहेत त्या वाहनांना आता टिळक रोडचा जो चौक आहे, टिळक चौक, त्या ठिकाणून खंडोजी बाबा मार्गे पुढे जाता येईल. तर त्याचबरोबर काकासाहेब गाडगीळ पुलाच्या मार्गे जी वाहनं येतात त्या वाहन चालकांना डेक्कन जिमखान्याकडे जायचं असेल तर मग आपण त्याच मार्गाने जाऊ शकतो. पुढे नारायणपेठेतील जर रस्ता असेल तर नारायणपेठेतून केळकर रस्ता जो आहे तिथून महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलाच्या मार्गे डेक्कन जिमखान्याकडे जाता येईल. तर भिडे पूल मार्गे नदीपात्राचा जो रस्ता आहे त्या रस्त्याकडून महेंद्र गॅरेजकडे जाणारी जी काही वाहनं असतात, खरं तर याच वाहनांची गर्दी या भिडे पुलावरती सगळ्यात जास्त असते. त्या वाहन चालकांना आता थेट टिळक चौकातून खंडोजी बाबा चौक मार्गे पुढे गरवारे कॉलेजच्या रोडनी कोथरूडकडे जाता येणार आहे. अशा पद्धतीचे वाहतुकीत काही बदल जे आहेत ते सुचवण्यात आलेले आहेत. पुढचे काही दिवस दीड एक महिना हा पूल जो आहे तो मेट्रोचं काम इथलं पूर्ण होत नाही तोपर्यंत बंद असणार आहे. दोन्ही बाजूनी पूल बंद केलाय, मात्र जे पादचारी आहेत त्यांच्यासाठी हा पूल आत्ताही चालू आहे. मात्र या पुलावरून रोजचीच आपण जर पाहिलं तर बाकीच्या या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असतं आणि या पुलावरती असं कधी होत नाही. त्यामुळे या पुलाचा वापर करणाऱ्या वाहन चालकांची संख्या ही खूप जास्त आहे. त्याचमुळे आता हा पूल बंद केल्यामुळे बऱ्याच वाहन चालकांची तारांबळ उडणार आहे. अनेकांना पूल बंद असल्याचं माहीत नसल्यामुळे सुद्धा अनेक वाहन चालक जे आहेत ते सकाळपासून खरं तर या ठिकाणी पोहोचत आहेत आणि पोहोचल्यानंतर पाहायला मिळतंय की भिडे पूल आता बंद आहे. तर पुढचे काही दिवस हा पूल बंद असणार आहे. पर्यायी मार्गांचा वापर करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या पुण्याच्या ट्रॅफिक विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत आणि पुढच्या काहीच दिवसात मेट्रोचं काम पूर्ण झालं की हा पूल सुद्धा चालू होणार आहे. आणि खास करून ज्या वाहन चालकांना याविषयीची माहिती नाहीये किंवा पर्यायी मार्ग माहीत नाहीये त्यांना माहिती करून देण्यासाठी काही सुरक्षा रक्षक आहेत किंवा ट्रॅफिक पोलिसांचे जे गार्ड्स असतात ते सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या चौकांमध्ये उभे आहेत. त्याचबरोबर आजूबाजूच्या बऱ्याच चौकांमध्ये सुद्धा भिडे पूल बंद असल्याच्या सूचना देणारे फलक सुद्धा लावण्यात आले. त्यामुळे पुढचं आता हे मेट्रोचं जे काम आहे ते काम पूर्ण होईपर्यंत भिडे पूल बंद असणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा भिडे पुलाच्या दिशेने जर येत असाल तर पर्यायी मार्गांचा वापर करा. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.